आष्टी मतदारसंघामध्ये आणि आष्टी शहरामध्ये पहिल्यांदाच लोकनेते, शेतकऱ्यांचे खऱ्या अर्थानं नेते आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब यांच्या संकल्पनेतून राज्यस्तरीय डॉक्टर स्वामीनाथन कृषी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आता सध्या जर आपण देशाचा कल बघितला तर शेतकऱ्यांसाठी खूप काही नवनवीन तंत्रज्ञान, आधुनिक शेती कशा प्रकारे करायची या संदर्भात विकसित अशी एक मोठं तंत्रज्ञान केलेलं आहे आणि या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं या अशा मोठ्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनातून या मतदारसंघातील नक्कीच लाभ होईल. या लोकांनी, शेतकऱ्यांनी याचा मोठ्या प्रमाणात फायदा घ्यावा असं मला या ठिकाणी वाटतंय. आधुनिक शेतीला पूरक व्यवसायाची जोड कशा प्रकारची असली पाहिजे, उदाहरणार्थ कुक्कुटपालन असेल किंवा मछलीपालन असेल, शेततळे असतील, अनेक शेतकऱ्यांच्या संदर्भात फळबाग लागवड असेल, एक शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती घडविणारा हा एक प्रकल्प या ठिकाणी, एक पर्वणी या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. जवळपास मला वाटतं बीड जिल्ह्यातले आदरणीय पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब असतील, माजी पालकमंत्री महाराष्ट्राच्या लोकनेत्या पंकजाताईसाहेब मुंडे असतील, खासदार प्रीतमताईसाहेब मुंडे असतील, आजी माजी सर्व आमदार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांनी, मतदारसंघातल्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या पर्वणीचा लाभ घेऊन आपल्या जीवनामध्ये आपल्या शेतीची विकसित व्याख्या कशी असते आणि आधुनिक शेती कशी असते याची खऱ्या अर्थाने या ठिकाणी पर्वणी आपण पाहण्यासाठी योग्य निवडलेली आहे. आता सध्या या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं एक मुख्य आकर्षण म्हणजे रेडा आहे. 2 कोटी रुपयाचा रेडा आहे. हा रेडा पहिल्यांदाच आष्टी मतदारसंघात येतोय, आष्टी शहरामध्ये येतोय आणि हा रेडा इथं आल्यामुळं आपलं जे दुग्ध विकास चालना, दुग्ध विकासाला जी चालना मिळणार आहे, एक आधुनिक शेतीच्या संदर्भातली दुग्ध विकासाकडे वाटचाल आहे. आष्टी मतदारसंघात बऱ्याच अंशी शेतकरी हे दुग्ध व्यवसायाकडे वळलेले आहेत आणि रेड्यामुळं 2 कोटी रुपयाचा जो रेडा आहे तो प्रमुख आकर्षण असल्यामुळं शेतकरी याच्याकडे सुद्धा फार मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे बघतायत आणि आधुनिक मशिनरी ज्या या ठिकाणी येणार आहेत त्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्याचा बऱ्याच अंशी फायदा होणार आहे, उत्पन्न वाढीसाठी बऱ्याच अंशी फायदा होणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी आष्टी मतदारसंघच नाही तर बीड जिल्ह्यातल्या एकूणच मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, अहमदनगर जिल्हा असेल, या जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनात येऊन या पर्वणीचा नक्की लाभ घ्यावा, जेणेकरून ह्या शेतकऱ्यांना आपल्या जीवनामध्ये जी क्रांती घडत चाललेली आहे, रशियामध्ये कृषी क्रांती घडलेली आहे, महाराष्ट्रात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फॅसिलिटी देत आहे राज्य सरकार, केंद्र सरकार PM किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून निधी देत आहे. पण खऱ्या अर्थानं या शेतकरीच्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनात येऊन या आधुनिक शेतीकडे वळण्यासाठी ही पर्वणीचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असं मी पाटोदा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती या नात्याने या ठिकाणी आवाहन करतो.